प्रश्न आहे, कोणत्या देशात एक पण बँक नाही? A Norway, B Iceland, C Nepal, D Bharat. बरोबर उत्तर आहे बी सिलेड. पुढचा प्रश्न आहे, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए भारत, बी चीन, सी स्पेन, डी जपान. बरोबर उत्तर आहे सी स्पेन. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? ए भारत, बी श्रीलंका, सी चीन, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे डी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, YouTube कोणत्या वर्षी सुरू झाले? ए 2005, बी 2007, सी 2015, डी 2017. बरोबर उत्तर आहे ए 2005.